नमस्कार. अशा जर पद्धतीने आपल्याला शिकायचं असेल तर <clears throat> कसं करायचं आहे बघा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगतो. सुरुवातीला या पवित्र्यामध्ये थांबायचं आहे असं, या बाजूला असं, पायाची बोटं पुढं असली पाहिजेत, या टाचेच्या पाठीमागं बरोबर टाच असली पाहिजे, इथे हा गुडघा सरळ असला पाहिजे, थोडासा वाकवायचा आहे, असंही क असं करायचं नाही, त्यामुळं आपली काठीची गती आणि पायाला त्रास होऊ शकतो. असं थांबायचं आहे. काठी कशी पकडायची, मध्ये पकडायची काठी, उजवा हात वर, डावा हात बरोबर खाली आणि खांद्यावर ठेवायची अशी, समोर पाहायचं आहे. आणि पहिला जो आहे तो शिरवार करणार आहे आपण, हा शिरवार इथून, हा शिरवार आणि या बाजूने घ्यायचा आहे असा इकडून, त्यानंतर इकडून घ्यायचा आहे. पुन्हा हा पाय इकडं आडवा करायचा आहे आणि हा पाय सरळ करायचा आहे, पवित्रा एक एक या बाजूला वाकवायचा आहे. आणि त्यानंतर तीन आणि चार जे पण करणार आहे आपण ते एक दोन तीन चारमध्ये करणार आहोत. <clears throat> परत बघा पहिल्यापासून, परत फिरताना असं एक दो, शिरवार एक आणि दो, दिशा बदलायची आहे, तीन आणि चार. पुन्हा परत फिरताना हा पाय इकडे आणि हा पाय इकडे, एक दो तीन चार, परत एक दो तीन चार, अशा पद्धतीने करायचं आहे. एकदा हळूच बघा, इथून इकडे आणि इकडून इकडे, या बाजूने असे दोन्ही असले पाहिजेत. बरेच वेळ काय होतं की असं केल्यामुळं बॅलन्स आपला निघून जातो आणि पडतो माणूस. या पद्धतीने करायचं नाही आहे, करताना इथून इकडे. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ समजले असेल तर मला कमेंट करून सांगा आणि आवडले असेल तर मला लाईक नक्की करा. आणि जर पुढच्या व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील, लाठीकाठी प्रशिक्षण याच्या पुढचं जर तुम्हाला घ्यायचे असेल, अनेक प्रकार जर शिकायचे असतील तर तुम्ही ShelarMama या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करू शकता. चला, धन्यवाद.